Rashi च्या माध्यमातून मी शिल्पा देशमुख परत आपल्यासमोर घेऊन आली एक अत्यंत भावनिक कविता. जेव्हा लहान असतात तेव्हा मुलं मुलांची काळजी आईवडील घेतात आणि जेव्हा मुलं मोठी होतात आणि आईवडील म्हातारे होतात त्या क्षणी त्याच आईवडिलांची काळजी मुलं घेतात. याच्यावर आधारित अत्यंत भावनिक कविता आहे आणि गंमत म्हणजे ही कविता मला माझ्याच आईनी, सुनिता शिर्के हिनी पाठवली आहे आणि त्यामुळे त्याला अजून एक भावनिक पदर आहे आणि Rashi च्या माध्यमातून सादर करताना मला अत्यंत आनंद होतोय. ऐका तर मग. आयुष्याच्या संध्याकाळी आपली मुले जेव्हा काळजी घेतात तेव्हा खूप छान वाटतंय. आयुष्याच्या संध्याकाळी आपली मुलं जेव्हा काळजी घेतात तेव्हा खूप छान वाटतंय. बालपणी ज्यांना चिऊ काऊचे घास भरवले, बालपणी ज्यांना चिऊ काऊचे घास भरवले, आज ते मला आई खाऊन बघ छान आहे म्हणून आपल्या घासातला घास भरवतात. खूप छान वाटतंय. इवल्याशा पाठीवरचं दप्तर, इवल्याशा पाठीवरचं दप्तर मी उचलून घेई, आज माझ्या हातातले ओझे उचलायला धावत येतात. खूप छान वाटतंय. ज्यांची बोटं धरून अक्षरांशी ओळख करून दिली, ज्यांची बोटं धरून अक्षरांशी ओळख करून दिली, आज ते माझी नवीन टेक्नॉलॉजीशी ओळख करून देतात. किती मजा वाटते आहे. ज्यांना हात धरून रस्ता ओलांडला, ज्यांचा हात धरून रस्ता ओलांडला, आज ते माझा हात धरून रस्ता ओलांडतात. हातांची अदलाबदल कधी झाली कळलंच नाही, पण खूप छान वाटतं. चालताना उड्या मारू नकोस रे पडशील असं म्हणणारी मी, चालताना उड्या मारू नकोस रे पडशील असं म्हणणारी मी, आणि आज आई हळू पुढे खड्डा आहे म्हणणारे ते, एवढा प्रवास कधी झाला कळलाच नाही, पण खूप छान वाटतंय. रिक्षाने जाताना त्यांना आतल्या बाजूला बसवणारी मी, रिक्षाने जाताना त्यांना आतल्या बाजूला बसवणारी मी, आज जागा केव्हा बदलल्या समजलंच नाही, पण खूप छान वाटतंय. प्रयत्न करून बघ, शिकवलंच ना मी तुला असे म्हणणारी मी, आणि आज सोपंय ग, एकदा शिकलीस की येईल तुला असे सांगणारे ते, किती गंमत वाटते आहे. ज्यांच्या बरोबर बडबड गीते आणि छान छान गोष्टी ऐकल्या, ज्यांच्या बरोबर बडबड गीते आणि छान छान गोष्टी ऐकल्या, आज ते आई हे गाणं ऐकलंस का, बीट्स आवडतील बघ तुला असं म्हणतात, तेव्हा काय सांगू काय वाटतं, लय भारी वाटतंय.
शाळेच्या पिकनिकला जाताना बसमध्ये बसवून देणारी मी आणि आज मी प्रवासाला जाताना मला बसमध्ये बसवणारे ते. शब्द तेच, काळजी तीच, भूमिका बदलल्या. किती मस्त वाटतंय. त्यांना काही होत असेल तर घाबरणारी मी, त्यांना काही होत असेल तर घाबरणारी मी आणि मला जरा बरं नसलं तर कासावीस होणारे ते. किती कृतकृत्य वाटतंय. लहानपणी त्यांचा अनाठाई हट्ट कसा चुकीचा आहे हे सांगणारी मी आज माझे एखादे मत कसे चुकीचे आहे हे माझे मन न दुखवता मला पटवण्याचे प्रयत्न करता किती अभिमान वाटतो. मुले घरात दिसली नाहीत तर कासावीस होणारे बाबा, मुले घरात दिसले नाहीत तर कासावीस होणारे बाबा आणि आज हे काय, बाबा अजून आले नाहीत म्हणणारी मुलं. परत शब्द तेच, काळजी तीच, भूमिका कधी बदलल्या समजलंच नाही. इवलेसे गळ्यात पडणारे हात आज आधार द्यायला खंबीर झालेत. खूप छान वाटतंय. नकळत संस्कार घडले, नकळत संस्कार घडले, नकळत भूमिका बदलल्या, नकळत त्यांच्यात एक संवेदनशील पती आणि हळुवार संवेदनशील पती आणि हळुवार पिता आकार घेऊ लागला. खूप धन्य वाटतंय, खूप धन्य वाटतंय. नमस्ते Rashi. अशा सुंदर सुंदर कविता ऐकण्यासाठी Rashi चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. नमस्ते Rashi.